कुंभाराचे त्यावेळेस जी ख्याती केली, मामाच्या काळात अशीच ख्याती झाली. कर्नाटक राज्यामध्ये झावेरी गावात मामाचा तळ चाललेला आहे. ठप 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 असे मेंढ्या चालतात, घोडे चालतात, मेंढके दादा चालतात, पण ज्या ठिकाणी किरकोळ सुद्धा आवाज यायचा रडलेला, तेही मोकळून माणसं रडत होते. त्यावेळेस मेंढके दादा म्हणतात, मामा काहीतरी दुःखाचा प्रसंग आहे, इथं भयान आरडाओरडा चाललेली आहे. या हवेरी गावात मामा गेल्यानंतर बंकापुरामध्ये एक 11 वर्षाची मुलगी मरण पावलेली मुलगी, आईचा आक्रोश चालू आहे. अरे घरातले कुटुंब देहभान झाले. मामा गेले, सांगितलं शांत राहा. काय शांत राहा, आमचं लेकरू गेले 11 वर्षाचं कवळ करावं. मामा म्हणजे शांत राहा आणि आपापल्या कामाला लागा. मामा कामाला काय लागता, आमचं लेकरू गेलंय. अरे काटा लेकराला मोडला, काय जीव आई वडिलाचा कासावीस होतो. मामाने सांगितलं मी सांगतोय शांत राहा, शांत व्हा आणि आपापल्या कामाला लागा. ज्या वेळेस चिखलातलं मुलग कुंभाराचं म्हणजे भगवान परमात्मानं ख्याती केली, तशीच मामाने ख्याती केली. त्या बंकापुरात हवेरी गावामध्ये सगळ्यांना म्हणले आपापल्या कामाला जावा. अरे लेकरू मडे घरात 11 वर्षाचं पोटचं पोर, तरी माझी माय शेतामध्ये गेली, ए बाप शेतामध्ये गेला, आपापली घनगोत कामं करायला लागले. मामाने स्वतःच्या खांद्याला धोतर काढलं आणि प्रेतावर झाकलं आणि 3 दिवस मामाने समाधी लावून घेतली. सगळं चालू आहे, खाणं चालू आहे, पिणं चालू आहे, गुरांचं चालू आहे, रानातलं चालू आहे. तिसरा दिवस उजळला आणि जसं झोपेतलं लेकरू जाग झालं तसं प्रेत जाग झालं त्या मुलीचा 11 वर्षाच्या. ही बाई हो, एवढी ख्याती केली माझ्या मामानं, पण फक्त विश्वास पाहिजे. मामा ज्याला हाय त्याला लगेच आहे, जे नाही म्हणतात त्याला नाहीच आहे. का तर अनंत अवतारी कशी भक्ता करणे मामा लगेच आहे, तर विश्वास पाहिजे. आमच्या हवेरी गावातलं 11 वर्षाचं मुलगी जिवंत केली महाराज. परत ते गवळी कुटुंब अखंड मामाच्या सेवेत राहील शेवटपर्यंत. अभंगाचं शेवट.
आता तुम्ही दया करी पंढरीनाथ, आता दया पंढरीनाथ, दया करा पंढरीनाथा, आता तुम्ही दया करा पंढरीनाथा, आता दया करी पंढरीनाथा, आता दया करी पंढरीराया, आता दया करी पंढरीनाथा, आता दया करी पंढरीनाथा.